आपल्या सोबत आता कल्याण गोदरेज हिलचे जे आहे प्रतिनिधी नगरसेवक भारत मिरकुटे सर आहेत, त्यांच्याशी जाणून घेऊया. सर, काय मुद्दा आहे घुसपैठियांचा इकडे कल्याणला? कल्याणमध्ये जे आहे घुसपैठियांची संख्या जे आहे वाढली गेली आहे आणि आता आपण आहोत कल्याणमध्ये. कल्याणच्या हे गोदरेज हिल जे आहे परिसर आहे, आपण जाणून घेऊया. इकडे आपल्या सोबत प्रतिनिधी मौजूद आहे भारत मिरकुटे सर. सर, तुमच्याशी जाणून घेऊया की काय मुद्दा आहे घुसपैठ्यांचा इकडे, काय सांगाल?
नाही, ते घुसपेटी बांगलादेशी जे आहेत ते इकडे मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. ते असे राहण्यासाठी एकदम स्लम एरिया जिथे असेल अशा ठिकाणी ते राहतात, जेणेकरून छोटीशी जागा जरी मिळाली ते पडदा बांधून सुद्धा त्याच्यामध्ये फॅमिली सकट राहतात. म्हणजे 1000-1,500 रुपये त्यांना भाडं द्यायला ते परवडते. म्हणजे एवढ्या कमी याच्यामध्ये ते राहण्याची सोय पहिले बघतात आणि मग त्या याच्याने ते सगळीकडे फिरून कुठे काय धंदा करता येईल, काय करता येईल ह्याची सगळी शहानिशा करतात. हां.
ते लोक जे आहे म्हणजे कमी दरात एकदम नोकरानीपेक्षा सर्वंटपेक्षा पण कामं ते लोक घरात घरात जाऊन हिंदूंचा करतात आहे, स्वतःला म्हणतात आहे की आम्ही हिंदू, असं पण खोटं बोलून ते लोक जातात आहे. काय काय म्हणणार?
हां, हिंदू म्हणून सांगून बऱ्याच ठिकाणी ते घरकामंसुद्धा करतात, भांडी घासणे वगैरे. आणि राहायला बोलणं म्हणजे आता जसे कुठे गाव आहेत, कुठे मोकळी जागा आहे, अशी ज्यांची जागा कोणाच्या कब्जे वहिवाटीत असेल किंवा काय, अशा ठिकाणी त्यांना एकदम स्वस्तात जागा मिळते आणि मग ते जे मिळेल ते काम करायला आता तयार असतात. ते आले तिकडे ते त्यांना काहीतरी करावं लागेल या हिशोबाने ते काम करतात. पण त्या लोकांना तिकडे जिथून ज्या पण रस्त्याने येतात ते लोक, त्यांना थांबवणं खूप गरजेचं आहे. कारण आता खूप मोठी संख्या वाढलेली आहेत त्यांच्या.
आता इकडे रहिवासी आपल्यासोबत मौजूद आहेत, त्यांच्याशी पण जाणून घेऊया की कशा प्रकारे सर आहे ते घरामध्ये घुसतात, कशा प्रकारे काय करतात ते.
हे बघा, आता बरेच वर्षात आले हे लोक इथे भरपूर आलेले, आपले बांगलादेशी रोहिंग्या मुसलमान जे आहे ते बरेच आलेले इथे. आपण काय शांतप्रिय लोक आहे म्हणून इथे सगळ्यांना इथे घेऊन ठेवतात आणि हे सर्व काय क्रिमिनल लोक आहे. हळूहळू बोलतात आणि एकदम प्रेमाने बोलतात आणि हळूहळू काय क्रिमिनल प्रवृत्ती करतात. हे मी म्हणायचे असं आहे की शिवछत्रपतीचे हे धरती आहे, संत भूमी आहे, या भूमीला असा हे आक्रमणकारी आता सुरुवात केलेले आहे. 3 वर्षात 350 वर्षाच्या अगोदर जे शिवछत्रपतीने आम्हाला हिंदू स्वराज्यासाठी जे लढाई केलेलं आहे, आज हळूहळू हे लोक आक्रमण करतात. हे आम्हाला पण खूप लाज वाटते. हे असा व्हायला नको. याला खूप आपले प्रशासन किंवा पोलीस आणि गव्हर्नमेंट याच्यावर कारवाई करायला पाहिजे आणि नाही केले तर आता सर्व हिंदू समाज खूप आक्रोशमध्ये आहे आणि येणाऱ्या दिवसात खूप भांडण होईल.
प्रशासन कडून जे आहे कारवाई जे आहे घुसपैठियावर जे सुरू झालं आहे, प्रशासनकडून जे कारवाई सुरू झाली आहे घुसपैठीवर, काय सांगणार त्या?
आता गेले 2-3 दिवसात अगोदर आमचे मुख्यमंत्री साहेबांनी ट्विट केलेलं आहे की सर्व बांगलादेशीला इथून खाली करायचे आपल्याला संपूर्ण. हे याच्यासाठी आम्ही सर्व आमच्या पण जबाबदारी आहे, आमच्या पब्लिकच्या जबाबदारी आहे आणि मोठ्या प्रमाणाने आपण हे साथ देऊ. यासाठी भारत बचेगा तो हिंदू बचेगा, हिंदू नहीं है सनातन नहीं है, एक ही देश है हमारे लिए. आज सनातन जब जब अन्याय होता है तब तब हिंदू जागता है. इसकी काळजी रखें.
काय तुम्ही काय म्हणणार, नेमकी काय विषय आहे तुमचा? घरी जे आहे सर्व्हंट जे आलेली ते बांगलादेशी होती, काय मुद्दा आहे ते?
हा तर बराच म्हणजे काळजीपूर्वक विषय आहे की आजकाल आपल्याकडे जे हाऊस हेल्पर्स येतात त्या सर्व मोस्टली आमच्या एरियामध्ये बरेच जे म्हणतात, यांनी सांगितलं की घुसपेटिया झाले, तर ते घुसपेटिया लोकच आता त्यांना मदत म्हणून काम हवं तर ते सगळ्या सोसायटीमध्ये वावरतात, ते आणखीन कामं मागतात, कामांना लोक ठेवतात, मग त्यांना काय त्यांच्याकडे चोऱ्या माऱ्या करणं, मग त्यांना बघणं, त्यांचं वॉच करणं हेच चालू आहे. बऱ्याच ठिकाणी इथे किडनॅपिंगचे केसेस झाले, बऱ्याच ठिकाणी चोऱ्या पण झाल्या आमच्या सोसायटीच्या नियर अबाउट सोसायटीमध्ये. तर हे सगळं चालू आहे त्यांचं की आणि बरेच इथे जवळ पडतं 12वी एरियामध्ये त्यांचं बरीच वस्ती आहे आणि कोणी म्हणतं हम 12 साल से आहे, कोणी म्हणतं 2 साल पहिले आहे, कोणी म्हणतं. आत्ता परवाच्या दिवशीच माझ्याबरोबर एक इन्सिडेन्स असा झाला की एक बाईनी नंबर देऊन गेली होती, मलाही गरज होती बाईची, तिला मी बोलवलं तर तिचा नंबर MPचा येऊन राहिलाय आणि ती म्हणते मी बांगलादेशी आहे, बंगालची आहे पण हिंदू आहे. म्हटलं ठीक आहे ये. दुसऱ्या दिवशीपासून तिने जेव्हा मी थोडं तिच्याशी चौकशी केली की तुम्ही तिथे राहता, तिकडे तर सगळे मुस्लिम एरिया आहे असं तसं, त्यांनी नाही मी हिंदू आहे आणि मी कामाची मला गरज आहे. पण दुसऱ्या दिवशीपासून तिने ते व्हेरीफाय जेव्हा केलं तर ते सगळं चूक होतं, तिने कॉन्टॅक्ट पण घेतला नाही माझा, आलीच नाही ती परत. तर हे असे मुद्दे आहे, म्हणजे हे सगळं सस्पिशियस आहे, त्यांचं संशयास्पद त्यांचं वागणूक आहे. तर निश्चित रूपने आम्ही प्रशासनाला हे अनुरोध करतो की त्यांनी हे नागरिकांच्या म्हणजे सुरक्षिततेसाठी थोडं म्हणजे स्ट्रिक्टली सशक्त कदम, सशक्त म्हणजे वागणूक घ्यावी त्यांच्याबद्दल आणि थोडंसं स्ट्रिक्ट वागणूक घ्यावी आणि त्यांच्याबद्दल त्यांचे ID proof, police verification करूनच त्यांना करावे. आणि बरोबरच मी सर्व हिंदू भगिनींनाही अनुरोध करते की त्यांनी आपले जे सहाय्य ठेवावे या सहाय्यक ठेवाव्या आणि बाया ठेवाव्या आपल्या घरामध्ये, त्यांचं थोडं व्हेरिफिकेशन करूनच ठेवावं, कारण की उद्या ही खूप मोठी स्थिती येणार आहे की आम्ही सर्व हिंदू एकीकडे पडणार आणि त्यांची तर म्हणजे म्हणतात ना, जसं सर म्हणाले की त्यांची पूर्ण तयारी आहे, पण आमची काय, म्हणून करता आम्ही सर्वांनी एकत्र यायचं आणि हिंदुत्वाच्या रक्षेसाठी, आपल्या धर्माच्या रक्षेसाठी. ते तुमच्या धर्मावर पण प्रहार करत आहे, फक्त तुमच्यावरच नाही, तुमच्या धर्मावरती पण प्रहार करत आहे. ते तुमच्या देवांना तेवढा मान देत नाही, असं हे सर्व चालू आहे. पण त्याच्याकडे काय बरेच जण दुर्लक्ष करतात, हे असं चालणार नाही. तर आम्ही सर्व एकत्रीकरण नेहमी एकत्र राहू, आणखी नाना सर्व हिंदू एकत्र दाखवून त्यांना यांच्यासाठी आणि प्रशासनालाही आम्ही अनुरोध करू की त्यांनी आमचा पूर्ण सहयोग करावा. आणखी निश्चित रूपनी भविष्यामध्ये याच्याकरता एक खूप चांगला स्टेप आणि खूप चांगलं म्हणजे स्टेप घ्यावा, हीच विनंती.
तर तुम्ही पाहिलं इकडे आपण जे आहे नागरिकांशी संवाद साधला. नागरिकांचं जे म्हणणं आहे ते आहे की नागरिक जे आहे त्यांची जे त्रास आहे घुसपैठियांचा, ते घुसपैठ आहे ते सर्व्हंट म्हणून येतात इकडे आणि जे त्यांचा जे व्यवसाय आहे, धंदा पाणी आहे ते लोक जे घुसपैठ आहे ते लावतात. आणि ह्यांचं म्हणणं आहे की प्रशासनाला जे ह्याच्यावर आहे, कडक कारवाई करायला हवे. कॅमेरा पर्सन संदीप सोबत मी मनीषा जोशी, Sudarshan न्यूज, mumbai.